काय म्हणत होतास तू? अरे पण त्याला समजत नाही काय? हा, किती वेळा सांगितलं एक गोष्ट, हा बाबा असा नको करू, असा नको करू, पण चार चौघात तिथंच बोलायला पाहिजे.
अरे बाबा, त्याला चार चौघात बोलाया संधी हवी असते.
अरे
हा काय आजचाच नव्ह, अरे दर टायमाचा त्याचा रामायण आहे.
अरे पण त्यानं पण किती समजावला, हा तात्यानं समजावला ना त्याला, मग त्याला समजायला नको काय? हा, चार चौघात कसा बोलायचा तो?
सोडा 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 माय, त्याला काय समजायचं नाही.
हा?
सांगेल नको त्यांना नुसता आवाज मग आम्ही बोलतो काय तो नुसता बाबा देवा नुसता सांगी आवाज मला म्हणजे सांगा आवाज या काही नुसता सांगी
नाही तर काय, प्रत्येक वेळेला असं असं करायचं म्हणजे काय? तिथं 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 तोंड घालीत असतो. हा, नाही तर काय?
वा वा, आता वा, शांत शांत राहा.
आवाज वा मी मला
काय काय बोलून काय फायदा नाही त्याला.
नको घरी नको काय मला सांगा.
काय रे थोबाड बंद ठेवलं, थोबाड तोडून टाकीन तो तुझं. बघता तेव्हा चिव चिव करीत असतो. हा हा,
झालं काय रे, जमलं? ऐकतं बसता
हे बघ तात्या,
काय?
तुझ्या माझ्या जे काय आहे ना ता तिथंच राहू दे. आणि हे बघ, 30 वर्षां गावाला मान आलाय, ता घेऊन टाकू.
घेऊन टाकू म्हणजे? अरे घेऊन टाकू म्हणजे काय? वय तुला कोणी विचारला नाही?
होय.
वय विचारला नाही काय तुला कोणी? आणि वय मागणी कोण काटक्या कोमसतो?
वय हा
ए, नाम्या, कोण कुणाच्या काट्या खोमशीत नाही. हा भावकीचा विषय आहे ना, तर समोरासमोर बसून सोडवू.
बरोबर,
अरे सोडू काय सोडू, आम्हाला सोडायचं नाही. बोल बोल आता.
बोल, नको सोडू.
अरे 30 वर्ष झाली, 30 वर्ष झाली, आता का वाटली रे तुम्हाला चर्चा करायची? काय एवढ्या वर्ष काय झोपला होता हो काय?
ए तात्या, नीट विचारलं नाही त्याचं नीट उत्तर दे.
काय
ही वही सुलटाना मारू नकोस.
काय सुलटाना मारली रे?
तुला माहिती?
काय सुलटाना मारली? अरे हा धारकरी बनून तुला सजी यावा ना, म्हणून तुझ्या ह्याला खाज आली आहे.
हम्म.
ए ए ए तात्या, तोंडाला येईल का बोलू नको. अरे आम्हाला पण सुलटाना मार्या येतात.
हा.
अरे जा रे ये सुलतानाच्या आधी हवा या वाटाण्यानं दात तुटलाय ना त्या बघ आधी, आणि मग सुलताना मार. आला मोठा सुलताना मार.
ए वा सध्या हे भांडणं करून काय व्हायचं नाही, समजलं ना?
हा मग
मी काय म्हणता, एक काम करू, तुमचं दोन पेंद ना दोन गवलनी, तसं दोन आमचं पेंद ना आमचं दोन गवलनी.
हा बरोबर आहे.
हा मग कसं जमताय तर म्हणजे महादूचा उम्या हा एक म्हणजे कसं सर गवळण एकदम फिक्स करून टाकू.
काय काय झाला? आता एवढा सगळा जमवतोच आहे, तूच जमव. तात्या आहे ना? तात्या आहे ना?
तसा नव तात्या.
माझ्या पुढे बोलतोस? अरे मिसरून तरी फुटले काय रे तुला? ह्याच्या सगळं तुला पण पिल मारी ना आधी सांग.
ए तात्या, कोणाच्या मिशीला पील मारायची गोष्ट करतोस रे? हा, कोणाच्या मिशीला पील मारायची गोष्ट करतोस? अरे तेव्हा जर तू माघार घेतली असतीस ना तर या गावाला दिवस नाही बघ्या भेटला असते.
आणि तू काय मासक्या मारित होतास काय रे?
ते तुला माहिती जा.
तू काय मासक्या मारित होतास? अरे धारावरचा शंकर गेला आणि रावण नाचवायला नवीन पोर पुढे आलं.
हा, मग
तू पुढे येऊ दिलास?
कुणी?
तू पुढे येऊ दिलास?
मी?
पोरांनो दिला नाही ना? का याचा मान अडवाला मान. अरे तुझ्या या मानात कुलक्षण केला आणि आज सगळ्या गावाला भोगावं लागतंय.
हो, तात्यानू, हा मागचा रामायण काढू नका, समजलं ना?
ए ए ए
थांबा, मी बोलताय ना.
बोल काय तर एकदा, मगापासून बोलताय बोलताय करतोय.
बोल एकदा. बोलताय बोलताय करतोय.
रावण कोण नाचवीन ना, प्रश्न आहेच. आधी खेळ कार्याचा का नाही का सांगा.
ए मी काय म्हणता, तुमच्या रेसली तुम्ही चालू ठेवा. हा, अजून यात्रेला बरोबर एक महिना आहे बरोबर? तेव्हा जो कोण पहिला थाप मारील ता मान त्याला.
बाबा वय तुमचं तुम्ही बघा, आमचा बा तयार आहे. हे बघ,
आमचा तयार आहे तात्या, आमचा तयार आहे.
काय तयार आहे? काय तयार आहे?
बघ तू.
काय तयार? सगळं तयार आहे तुमचं?
हे बघ.
चला बघू.
बाया कर गोवड करशील तर भोसके, बाया कर गोवड करशील तर भोसके,
होय. होय.
बाया कर गोवड करशील तर भोसके, बाया कर गोवड करशील तर भोसके, बाया कर गोवड करशील तर भोसके, बाया कर गोवड करशील तर भोसके,
बघितलं मंडळी, काय सॉंग आहे. कोण कोणाची नाचवतो ताच कळत नाही.
बाया कर गोवड करशील तर भोसके, बाया कर गोवड करशील तर भोसके.